कोपरगाव शहरात महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्ट व प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळ आयोजित सलग 4 दिवस सुरू असलेल्या गोदाकाठ महोत्सवाची नुकतीच मोठ्या उत्साहात सांगता झाली. या 4 दिवसात जवळपास 1.5 कोटींची उलाढाल झाली असल्याची माहिती गोदाकाठ महोत्सवाच्या आयोजक प्रियदर्शिनी महिला मंडळाच्या अध्यक्षा पुष्पाताई काळे यांनी दिली आहे. बचत गटाच्या महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी मागील एक दशकापासून सुरू करण्यात आलेल्या गोदाकाठ महोत्सवात चालू वर्षी बचत गटाच्या महिलांनी तयार केलेल्या मालाला कोपरगावसह शेजारच्या येवला, वैजापूर, राहता, श्रीरामपूर, संगमनेर, सिन्नर आदी तालुक्यातील नागरिकांनी देखील खरेदीसाठी अमाप गर्दी केल्यामुळे मोठी उलाढाल झाली. त्यामुळे बचत गटाच्या महिलांना मोठी आर्थिक मदत झाली आहे. कृषी साहित्य, तयार पापड, लोणचे, सौंदर्य प्रसाधने, लहान मुलांच्या मनोरंजनासाठी विविध प्रकारची खेळणी, सर्व प्रकारचे मसाले, सुगंधी अगरबत्ती, गृहसजावट साहित्य अशा अनेक प्रकारच्या खरेदीसाठी व विविध प्रकारच्या खाद्यपदार्थांची चव चाखण्यासाठी सलग चौथ्या दिवशी देखील नागरिकांनी मोठी गर्दी केल्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात उलाढाल झाली आहे. एकीकडे महिला बचत गटांना आर्थिक उभारी द्यायची, त्याचबरोबर हजारो उगवत्या कलाकारांना आपले कलागुण सादर करण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देऊन कोपरगावचे भूषण असलेल्या भविष्यातील गौरी पगारे सारखे गुणवंत कलाकार घडवण्याकडे गोदाकाठ महोत्सवाची वाटचाल सुरू आहे. हेच गोदाकाठ महोत्सवाने आपले वेगळेपण जपले आहे. दरवर्षी गोदाकाठ महोत्सवाची व्याप्ती वाढत चालली असल्याचे यावर्षी देखील दिसून आले. यावर्षी तब्बल 300 बचत गटाच्या महिलांनी आपले विविध घरगुती उत्पादित केलेल्या मालाचे स्टॉल्स लावले होते. पुढील वर्षी होणाऱ्या गोदाकाठ महोत्सवाचे जवळपास 50% बुकिंग देखील सांगता समारंभाप्रसंगी बचत गटाच्या महिलांनी केले आहे. यावरून पुढील वर्षी होणाऱ्या गोदाकाठ महोत्सवात यावर्षीपेक्षा जास्त मोठी उलाढाल होणार असल्याचा अंदाज बचत गटाच्या महिलांनी वर्तवला आहे. गोदाकाठ महोत्सवाच्या सांगता समारंभ कार्यक्रमात कोपरगाव मतदारसंघातील आशा सेविका व विविध क्षेत्रात पुरस्कार मिळालेल्या कोपरगावच्या सुपुत्रांचा पुष्पाताई काळे, आमदार आशुतोष काळे, महानंदाचे चेअरमन राजेश परजणे, अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेच्या माजी संचालिका चैताली काळे व महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्टचे विश्वस्त यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. तसेच आमदार आशुतोष काळे व चैताली काळे यांनी बचत गटाच्या महिलांचा गौरव करून त्यांना सन्मानपत्र दिले. गोदाकाठ महोत्सवात उत्कृष्ट आयोजन, निवास व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, सुरक्षेच्या चांगल्या उपाययोजनांबद्दल बचत गटाच्या महिलांनी समाधान व्यक्त करून पुढील वर्षी पुन्हा येण्याचा संकल्प करून गोदाकाठ महोत्सवाचा निरोप घेतला.
नमस्कार, मी निलेश शिंदे. आपलं साईचरण कासे थाळी फूड मसाज सेंटर आहे. यावर्षी आपण पहिल्यांदाच गोदाकाठमध्ये लावलेलं आहे आणि लोकांचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे, कारण की आपल्या शरीरामध्ये जे काही आजार असतात, एक एक प्रकारचे ॲक्युपंक्चर वगैरे जे पॉईंट्स असतात, 24 प्रकारचे आजार हे आपल्या पायात असतात. एक एक पॉईंट आपण ॲक्युपंक्चर होतो. आता लोक खूप ॲलोपॅथी वगैरे या गोष्टींकडे वळालेले आहे, पण आता आयुर्वेदाकडे पण वळायला लागलेले आहे, कारण की हे जे उपचार आहे हा मुळात सगळा आजार बरा करतो. त्यासाठी खूप लोक इकडे येतात आणि दादांनी हा उपक्रम खूप वर्षापासून असाच कार्यरत राहू आणि याच्या अगोदर पण जे काही सामाजिक उपक्रम घेतात त्याप्रमाणे तुमचा साठवण तलाव 5 नंबरचा, गावातले काही रस्ते, हे जे काही आता 5 ते 10 वर्षापासून जे काही उपक्रम राबवत आहे आणि ज्या प्रकारे जे आज ही सुधारणा चालू आहे, एक तरुण तडफदार आमदार म्हणून जे आज दादांची छबी जे तरुण वर्गापासून ते वृद्ध वर्गापर्यंत जी काही छबी उमटलेली आहे, आज सर्वसामान्यांचा नेता, सर्वसामान्यांचा एक जवळचा माणूस म्हणून आमदार आशुतोष काळे हे सगळ्यांच्या मनापर्यंत त्यांची एक छबी उमटलेली.
गोदाकाठ महोत्सवमध्ये माझा हा पहिलाच वर्ष आहे, पण मला ह्या प्लॅटफॉर्मचा खूप म्हणजे मी आनंद पण घेते आणि ह्यामध्ये आम्हाला रिस्पॉन्स पण खूप छान मिळाला आहे. आम्हाला 600 रुपयात 4 दिवस मिळाले आहेत. त्यात आम्ही 600 रुपये म्हणजे आमच्यासाठी काहीच नाही, पण मग ह्या जे प्लॅटफॉर्मसाठी आम्ही जे हे गोदाकाठ म्हणजे या प्रियदर्शनींनी जे आमच्यासाठी उपलब्ध करून दिला आहे जो हा प्लॅटफॉर्म, तो आम्हाला आम्ही प्रियदर्शनीचा खूप मनापासून आभार मानतोय. आम्ही यातून आम्हाला बरंच काही शिकायलाही मिळालं आहे आणि आम्ही भरपूर काही सेलिंग केलं आहे आणि आम्हाला रिस्पॉन्स पण खूप छान मिळाला आहे तिथे.
वडनेरे. माझं माही कलेक्शन नावाचं दुकान आहे सप्तर्षीमाळा कोपरगाव येथे. मी गेल्या 3 वर्षापासून गोदाकाठमध्ये गोदाकाठ महोत्सवमध्ये स्टॉल लावतो. याचा फायदा मला खूप जाणवतो. नवीन लोकांशी ओळखी आणि दुकानची ॲड इथे चांगली होते, नवीन लोकांशी संपर्क होतो, म्हणून मी दरवर्षी इथे येण्याचा प्रयत्न करत असतो. तसंच आमदार आशुतोष दादा काळे, चैतालीताई काळे आणि पुष्पाताई काळे यांनी हा जो गोदाकाठचा उपक्रम राबवलेला आहे तो खूपच स्तुत्य आहे, कारण याच्याने पूर्ण गावालाच चालना मिळते की सगळ्यांचे छोटे मोठे उद्योग असतील, घरातून चालवणारे उद्योग असतील, महिला बचत गट असतील, या सगळ्यांना जी चालना याच्यातून मिळते तर त्यांची इथून पुढे वर्षभर त्यांचे सगळ्यांचे व्यवसाय अगदी चांगले चालतात.
आमचं कालांश राजगिरा लाडूचा महिला गृह उद्योग आणि महिला बचत गट आहे. आम्ही सर्व 60-65 महिला मिळून राजगिरा लाडू चिक्कीचं प्रोडक्शन करतो. पण सुरुवातीला आम्ही ज्यावेळेस मार्केटमध्ये गेलो तर आम्हाला रिस्पॉन्स हा फार कमी होता. पण ज्यावेळेस सगळ्यात पहिल्यांदा आम्ही 4 वर्षापूर्वी आशुतोष दादांच्या गोदाकाठ महोत्सवमध्ये स्टॉल लावला, त्याच्यानंतर आम्हाला एक ओळख मिळायला लागली, सर्वांना आपलं प्रोडक्ट समजायला लागलं, माहिती व्हायला लागली आणि 4 वर्षापूर्वीपासून आम्ही हा गोदाकाठमध्ये स्टॉल लावतो आणि फार चांगला रिस्पॉन्स आहे. आणि सगळं गाव एकमेव असं हे ठिकाण आहे की सगळं गाव या 2 ते 3 दिवसामध्ये, 4 दिवसामध्ये सगळे एका ठिकाणी एकत्रित होतं. आणि आम्हाला याचा बेनिफिट असं मिळतो की आम्ही इथं येऊन जाहिरात करून प्रोडक्ट ज्यावेळेस देतो, नंतर बाहेरही मागणी आमच्या प्रोडक्टला किंवा बाकीच्यांच्याही प्रोडक्टला या गोदाकाठ महोत्सव नंतर मिळते. म्हणजे नुसतंच हा व्यवसाय 3 ते 4 दिवसाचा नसतो, वर्षभर या गोदाकाठची ऊर्जा आणि वर्षभर हा कस्टमर आम्हाला जुळलेला असतो या गोदाकाठ महोत्सवाच्या निमित्ताने. यावर्षी म्हणजे यावेळेस दादा आमदार झाले, यांनी बरंच कोपरगाव बदलतंय ही जी संकल्पना त्यांनी तयार केली ही अतिशय चांगली, म्हणजे ही खरोखर ठरणारी संकल्पना आहे. सर्व व्यापाऱ्यांना चांगले रस्ते, बाहेरच्या ग्रामीण भागातून येणारे जे लोक आहे कोपरगावमध्ये बाजारपेठ फुलली, यावेळेसची दिवाळी आम्ही बघितली, फार सुंदर त्याला रिस्पॉन्स मिळाला. दादांचं काम, पाण्याचं काम, सर्व तरुणांना एकत्रित घेऊन चालणं, युवा पोरांना, व्यापाऱ्यांना, व्यापार क्षेत्रात सर्व महिलांना एकजुटीने करून व्यवसायाची संधी उपलब्ध करून दिली. बाजारपेठेतील लोक संगमनेर, बाहेरच्या तालुक्यामध्ये जे खरेदीला जात होते, येवला म्हणा, इकडं म्हणा, आता सगळे बाहेरचे व्यापारी कोपरगावात येत आहे आणि आमच्या प्रोडक्शनला सुद्धा बाहेरच्या व्यापारी कोपरगावात येऊन आपला राजगिरा लाडू खरेदी करतात. आणि या गोदाकाठ महोत्सवामुळे एक चांगलं ओळख मिळाली, नाव मिळालं आणि त्यांचे खूप खूप धन्यवाद आणि आभार.